नमस्कार. आता यशपाल हा दारू पिऊन आलेला असतो आणि तो दारूच्या नशेत काहीतरी बडबड करत असतो. आकाशला काही समजत नसतं. आकाश विचार करत असतो की हा नक्की काय बडबड करत असेल आणि हा कोण असेल, हा नक्कीच रागिणी आत्याचा माणूस असेल का? त्याला त्याची सगळी चौकशी करायची असते, नक्की यशपाल कोण आहे. आता आकाश विचार करत असतो आणि तेवढ्यात तिथे भूमी येते आणि भूमी म्हणते, काय झालं आकाश, कसला विचार करतोयस? आकाश म्हणतो, कसला नाही. आता दुसऱ्या दिवशी आकाश हा ऑफिसला जायला निघतो तेव्हा यशपालची दारू उतरलेली असते. तो यशपालला विचारतो, काय बरे आहात का? तेव्हा यशपाल म्हणतो, हो हो अगदी मस्त. तेव्हा आकाश म्हणतो, काल रात्री काय झालं होतं? यशपाल म्हणतो, काही नाही, काहीच नव्हतं झालं. तेव्हा आकाश म्हणतो, काही नव्हते झालं? अहो काल तुम्ही किती दारू पिऊन आला होतात, तुम्ही काय दारूच्या नशेत बडबडत होतात ते तुमचंसुद्धा तुम्हाला कळत नसतं. आता यशपाल घाबरला आहे. आता आकाश विचारतो, कोणतं तरी तुमच्याकडे सिक्रेट आहे रागिणी आत्याचं, काय सिक्रेट आहे, रात्री बोलत होतात तुम्ही. तेव्हा आता यशपाल आणि रागिणी दोघेही घाबरतात. तेव्हा लगेच यशपाल म्हणतो, नाही हो, असं मी मजेत मस्करीत बोलत असेल. आता आकाश ऑफिसला येतो पण त्याचं मन लागत नसतं. तो म्हणतो की कोण असेल हा यशपाल, नक्की एन जी ओ चालवत असेल का, वाटत नाही तसं, कोण असेल हा, असा तो विचार करत असतो. आणि तेवढ्यात ऑफिसमध्ये आकाशला भेटायला अभिजित आलेला असतो. आता अभिजित डोर नॉक करतो आणि आकाश कमीन बोलतो आणि आता अभिजित आत येतो. अभिजितला जिवंत बघून आकाशला मोठा धक्काच बसतो. आकाश म्हणतो, अभिजित तू तू जिवंत आहेस? अभिजित बोलतो, हो मी जिवंत आहे. आकाश म्हणतो, मग कुठे होतास एवढे दिवस आणि का नाही आलास तू घरी? अभिजित घडलेला सगळा प्रकार आकाशला सांगतो की मला रागिणी पटवर्धनने जीवे मारण्याचा प्रयत्न केला होता. जेव्हा मी वरून खाली कोसळलो तेव्हा मी जिवंत होतो आणि तिथे रागिणी आली. रागिणीने माझा गळा दाबून मला मारण्याचा प्रयत्न केला, पण एका भल्या माणसाने माझा जीव वाचवला. मी आता रागिणीला सोडणार नाही, तिचा बदला घेण्यासाठीच मी परत आलो आहे. ते ऐकून आकाशला मोठा धक्का बसतो. तो म्हणतो, रागिणी आत्या, आत्याने तुझा जीव घेण्याचा प्रयत्न केला? तो म्हणतो, हो, मी जेव्हा तिला म्हणालो मला हॉस्पिटलमध्ये ने, मला वाचव, तेव्हा ती म्हणाली तू आता जिवंत राहून मला काहीच फायदा नाही, जर मेलास तर मला आकाश आणि भूमीला देशोधडीला पाठवता येईल, त्यांना मला जेलची हवा खायला पाठवता येईल, त्यांना अटक होईल आणि सगळं महाजन प्रॉपर्टीची मालकीण मी एकटी होईल, असे तिचं स्वप्न होतं. पण ते स्वप्न तिचं भंगलं आहे, पूर्ण झालं नाही. आता तिने माझ मला मारण्याचा प्रयत्न केला, आता मी तिला सोडणार नाही. तेव्हा आकाशला ते ऐकून मोठा धक्काच बसतो. आकाश म्हणतो, बाप रे, अरे आता आमच्या घरी जो यशपाल नावाचा माणूस आला आहे तो कोण आहे? तेव्हा आता अभिजित सांगतो, त्या यशपालकडे रागिणीने मला मारल्याचा, मला कसं तिने तिच्या साडीच्या पदराने माझा गळा दाबला तो सगळा व्हिडिओ आहे त्याच्याकडे. तो व्हिडिओ दाखवून तो तिला ब्लॅकमेल करतोय आणि तिच्याकडून पैसे घेतोय. म्हणूनच तर त्याने जेव्हा तू पहिल्यांदाच तिच्याकडे पैसे दिले होतेस कंपनीच्या एका माणसाला द्यायला. तेव्हा त्या तेव्हा तिने काय सांगितलं की तुझ्यावर हमला झाला. हमला झालाच नव्हता, ते सगळं खोटं होतं. ते पैसे तिने यशपालला दिले. दुसऱ्या वेळेस गोदामाला आग लागली, आग लागली नव्हती, ती लावण्यात आलेली होती आणि आतला सगळा माल हा गायब केला तो रागिणीनेच, कारण यशपालला पैसे देण्यासाठी. ते ऐकून आता आकाशला मोठा धक्काच बसतो. आता अभिजित म्हणतो, आकाश मी तुझ्या आहे सोबत, आपण दोघांनी मिळून रागिणी पटवर्धनला चांगलाच धडा शिकूया. तेव्हा लगेच आकाश म्हणतो, ठीक आहे, आता रागिणीचा खरा चेहरा माझ्यासमोर आला आहे, तिला आता मी सोडणार नाही. आता आकाशला रागिणीचा खूपच राग आलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.